नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात हवा कोणाची, खासदार सुजय विखे की निलेश लंके यांची? भाऊ, काय सांगाल, हवा कोणाची, खासदार कोण हवा?
सुजयदादा विखे.
तर तुमच्या तालुक्याचे आमदार आहे निलेश लंके, त्यांचं काम पण चांगलं आहे.
एक रुपयाचं काम नाही आमच्या गावात.
कामच नाही.
कामच नाही. त्यांनी आल्या आल्या आमच्या गावामध्ये उद्घाटन केलं होतं एक सभा मंडपाचं 10 लाखाचं आणि त्याचा निधी मिळाला 4.5 वर्षांनी, ते मिळाले 6 लाख रुपये. गावाने अक्षरशः ते मंदिर बांधण्यासाठी कर्ज घेतलं आणि ते त्याचं व्याज भरलं 3 लाख रुपये. म्हणजे आम्हाला निधी किती मिळाला? 3च लाख रुपये. आणि काय त्यांचं काम करायचं? निश्चित थापा मारायचा.
5 वर्षामध्ये
फक्त 3 लाख रुपये निधी मिळाला. आणि हे बघा, आता काल इकडं मुरम पागावलाय आणि म्हणते आम्ही निधी दिला, असं चालू आहे. निशा थापा, बाकी काहीच नाही.
आता विजू आवटी त्यांच्यावर जी टीका करतायत, आरोप करतायत, कसं पाहता?
कोण?
विजू आवटी बा त्यांच्यावर टीका करतायत की हा माणूस फेकू आहे, रात्रीच्या 12 वाजता काय कोणाच्या कड्या वाजवतो.
खरं आहे ते. फेक. ते लोकनेते नाही, फेक नेते. मी सांगतो तुम्हाला, ठामपणे सांगतो, ते फेक नेते, लोकनेते नाही आहेत.
काय इकडे कोणाची हवा?
इकडं डॉक्टर सुजयदादा विखेंची हवा आहे.
का बरं विखे तर इकडे कधी आले नाही म्हणतायत?
सगळ्यात जास्त काम हे विखेनी केलेलं आहे. ग्राउंड लेवलला माणूस पोहोचलेला आहे. त्यांचा जे शब्द दिला त्यांनी आतापर्यंत या पोखरीमध्ये पूर्ण काम केलेलं आहे.
किती रुपयाचा निधी दिला?
आता आम्हाला पहिल्यांदा 12 लाख रुपयाचं सभामंडपला निधी दिला होता, पण आम्ही तो निधी आम्हाला लागत नव्हता म्हणून आम्ही तो 24 का 20 लाख रुपये असं काहीतरी 65 लाखाचा असं आम्ही जे त्यांनी कमी दिल्यानंतर आम्ही घेतलं नाही, आम्ही भांडून त्यांच्याकडे घेतलेलं आहे. आणि आम्ही घरगुतीप्रमाणे त्यांच्यासोबत भांडतो आणि ते घरगुतीप्रमाणे आम्हाला देतात.
आता लोकसभेमध्ये जायचं असेल तर इंग्रजी भाषेवर प्रभुत्व पाहिजे असं विखे म्हणतायत, म्हणजे लंकेंचा ते अप्रत्यक्षपणे अवमान करतायत, अपमान करतायत.
हे अपमान नाही आहे, हे साक्षात दिसतंय सर्व जनतेला.
पण इंग्रजीत भाषण जरी नाही केलं तर ते ट्रान्सलेट होऊ शकतं.
ट्रान्सलेट होऊ शकतं, पण तिथं जर आपण ट्रान्सलेट करायला गेल्यावर वेळ आहे का समोर बोलाय तिथं?
महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री वसंतदादा पाटील चौथी शिक्षण झालं.
पण त्यांचं यांच्यासारखं बोलणं नव्हतं, त्यांचं शाब्दिक बोलणं होतं.
ट्रान्सलेट जरी असलं
हां,
काय काय
ट्रान्सलेट जरी असलं तरी आपण आता विधानसभेत आमदार साहेबांना पाहिलेलं आहे, कसे बोललेले आहेत, ते कसं बोलतात, वाचून जर सुद्धा त्यांना नीट बोलता येत नाही.
लोकनेते म्हणतात त्यांना सगळे.
म्हणतात कशामुळं? त्यांनी पहिल्यांदा जे केलं ना ते आम्हाला पण वाटलं, लंकेला आम्ही सुद्धा मतदान केलं आहे पहिल्यांदा, पण त्यांनी आमच्या गावासाठी एकही रुपयाचं काम केलेलं नाही पोखरी गावासाठी. आणि जे विजूभाऊ आता बोलतात ते अगदी सत्य आहे. जे बोलतात विजूभाऊचा फॅन नाही, पण जे आहे ते खरं आहे.
तुम्ही सगळे विजयभाऊचे फॅन आहे काय?
मी लंके साहेबांना मतदान केलेलं आहे आमदारकीला, आणि लंके साहेबांनी हो चूक झाली ना, एकही रुपयाचं काम नाही केलं.
काय चूक झाली?
चांगल्या माणसाला बसून
तालुका 10 वर्ष पाठीमागे गेलेला आहे नेते आमदार झाल्यानंतर. काम जर केलं तर लोकांनी त्यांना परत स्वीकारलं असतं मी आत्ता, पण काम केलेलं नाही त्यांनी.
विखे साहेबांनी काय केलं?
विखे साहेबांनी आमच्या गावात 65 लाखाचं काम दिलेलं आहे. रस्ता दिला आहे जांबूत पठारासाठी, त्याच्यानंतर स्मशानभूमीसाठी ब्लॉक दिले, पोईंग ब्लॉक दिलेत आणि गावात सभामंडपासाठी 20 लाख रुपयाचा निधी दिलेला आहे.
स्मशानभूमीचं दिलं, सभामंडप 20 लाख.
आता निलेश लंकेंनी ठीक आहे काही कामं केली असतील नसतील केली, पण आपल्या तालुक्यातला माणूस आहे, थोडी सहानुभूती.
सहानुभूतीसाठी काही नाही, जो काम करीन आपण त्याला मतदान केलं पाहिजे, मला एवढंच म्हणायचं फक्त.
कोण पाहिजे खासदार?
डॉक्टर सुजय दादा विखे पाटील.
काय तुम्हाला कोण पाहिजे?
डॉक्टर सुजय दादा विखे पाटील. सुजय दादा विखे पाटील यांचा विजय असो.
आणि ते कसं आहे बरं का सर, मी आमदारकीला माझ्या वैयक्तिक घराण्यातून विरोध करून निलेश लंकेचं काम केलेलं आहे.
सदस्य त्यांचं घ्या,
मी वैयक्तिक घराण्याचा विरोध करून, वैयक्तिक पैसेही घालून, वैयक्तिक गाडीनं फिरलेलो माणूस आहे. आळकोटी पट्टा, इकडला पट्टा सर्व. पण त्या माणसाक फक्त एकच, माझे पप्पा गेलते, त्या पप्पांनी फक्त रामराम केला. रामरामाची अशी परतफेड केली की प्रमाणाच्या बाहेर अपमान केला.
काय घडलं?
त्यावेळेस त्यांनी काहीतरी मला, तुला तू माझ्याकडे कशाला येतो रे, तू तर तिकडं काम करत होता आवटी साहेबांचं,
तुला दाखवतो.
तुला दाखवतोच, ही भाषा दमदाटीची केली. त्याच्यानंतर राहुल जावरे हा मला दम देण्यासाठी आळाफाटीवर पण आला, पण मी कुणाच्या याला बळी पडलेलो नाही, मी कुणाला दमला घाबरणारही नाही. हा, त्यानंतर मी निलेश लंके साहेबांकडे गेलतो की असं असं तुमच्यासाठी मी एवढं पळालं, हे केलं ते केलं. निलेश लंके साहेबांनी फक्त इथली 2-3 माणसं हाताशी घेतली आणि त्यांच्या दंडकशाहीने हे कारभार चालू केलेला आहे. त्या दंडकशाहीला आळा घालण्यासाठी डॉक्टर विखे पाटलांची गरज आहे अक्षरशः, नाहीतर पूर्ण हे UP Bihar Parner नगर जिल्हा होऊन जाईल. त्यामुळे विखे पाटलांची गरज साक्षात आहे पारनेर तालुक्याला.
काय इकडे हवा कोणाची, खासदार कोण हवा?
डॉक्टर सुजयदादा विखे पाटील.
का बरं विखेच का?
सुशिक्षित आहे आणि गेल्या 2019 साली ज्यावेळेस ते निवडून आले त्यावेळेस पूर्ण म्हणजे नगर जिल्ह्यामध्ये अतिशय सुंदर काम त्यांनी केलेलं आहे. आणि खासदार हा सुशिक्षित असावा जेणेकरून तो जनतेचे प्रश्न लोकसभेमध्ये मांडू शकतो आणि एक समाजाला किंवा त्या विभागाला न्याय देऊ शकतो. म्हणून खासदार
कमी शिकलेल्या माणसाने राजकारणामध्ये येऊ नये.
नाही यायला पाहिजे कमी शिकलेल्या माणसाने.
मग तालुक्याचे आमदार होते निलेश लंके, त्यांच्याबद्दल अभिमान नाही?
हो, अभिमान नक्कीच आहे, परंतु ज्या आत्तापर्यंतच्या 4.5 वर्षाच्या कालावधीमध्ये आता हे आमचं बारावाड्यांचं गाव आहे पोखरी, परंतु एकही रुपयाचं काम प्रत्यक्षात या गावामध्ये नाही. आणि डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांनी आम्हाला आत्तापर्यंत 71 लाख रुपयाचा निधी दिलेला आहे आणि ते 71 लाख रुपयाच्या निधीमधले जवळजवळ सर्व कामं झालेले आहे. म्हणून आम्हाला डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांचं काम
निलेश लंकेंनी हा परिसराचा विकास केला का भकास केला?
भकास केला. विकासाचा कुठलाही अजेंडा त्यांच्याकडे नाही.
गुन्हेगारी वाढवली ते म्हणतात.
तस्करांना प्रोत्साहन केलं, असं वाळू तस्करांना जास्त प्रोत्साहन केलं असं.
त्यात काय झालं बरं का सर, त्यात असं आहे की नगर जिल्ह्यातील पारनेर तालुक्यातील सर्वात शेवटचं टोकापाशी तुम्ही आलेले, त्यामुळं शेवटच्या टोकापर्यंत दादांनी काम केलेलं आहे.
काय ते म्हणतात?
तसं विखे निलेश लंके साहेबांनी काम केलेलं नाही आहे.
मी उलट आपल्याला आज याद्वारे विनंती करेल का बाहेरच्या तालुक्याला तुम्ही 5 तालुक्याला दाखवा का पारनेर तालुका यांनी बकास करून टाकलेला आहे. तुम्ही यांच्या सोशल मीडियावरती जाऊ नका, फक्त रील्स बनवायच्या, फेसबुकवरती व्हॉट्सअपवरती पोस्ट करणे, स्टंटबाजी करणे, कार्यकर्त्यांनी दमबाजी करणे, याच्यावरती आमदार होत नाही आहे. तू तो टपुरी होत होतो. त्यामुळे माझी विनंती बाकीच्या 5 तालुक्यांना सुद्धा का तुम्ही जागे व्हा, आमचे अनुभव ऐकून घ्या आणि शहाणे व्हा, वेळेत शहाणे व्हा, नाही तर वेळ निघून गेलेली असेल मग तुम्हाला नंतर पस्तावा येईल या गोष्टीचा.
म्हणजे आमदार निलेश लंके यांनी तरुण पिढी बिघडवली.
हा, नक्कीच बिघडवली. दादागिरी, भाईगिरी करणे, भांडणं करणे, तुम्ही पोलिटिशियन पारनेची 4.5 वर्षाची ना गुन्हेगारीची एकदा टक्केवारी काढून बघा काय परिस्थिती आज.
पण कोरोनाच्या काळामध्ये त्यांनी जी काही लोकांना मदत केली, जे डॉक्टरांना जमलं नाही ते त्यांनी केलं.
डॉक्टरांनी केली ना मदत, अहो सर्वांनी देतो, प्रत्येक तालुक्यातल्या प्रतिनिधीने मदत केलेली, पण त्यांनी सोशल मीडियावरती याची जाहिरात नाही केलेली. यांनी फक्त ही जाहिरातीत पुढे गेले, यांनी फक्त नौटंकी मदत केली.
यांची नौटंकी,
मला कोरोना काळात मदत केली मला मान्य आहे, पण त्यांनी नौटंकी जास्त केलेली, सोशल मीडियावरती याचं जास्त हे केलं, मार्केटिंग जास्त केलेलं त्यांनी, बाकीच्यांनी तसं केलेलं नाही.
म्हणजे मार्केटिंग जास्त. पण कोरोनाच्या काळात त्यांना मदत प्रचंड मिळाली,
हा, मग त्याचा हिसाब कुठे मिळाला नंतर?
म्हणजे हिशोब नाही मिळाला.
हा हा, नक्कीच शंका आहे त्याच्यावर, हिसाब कुठे दिलाय?
काही शंका आहे? काय शंका आहे तुम्हाला?
100% शंका आहे.
हा, काय
ज्या प्रमाणात तुमच्या जुन्नर तालुक्यामध्ये लेण्याद्री ओझर या ठिकाणी कोविड सेंटर चालवले गेले, चांगल्या सुखसुविधा त्या कोविड सेंटरमध्ये दिल्या, पण एवढी जाहिरात कधी त्या कोविड सेंटरची झाली नाही. पण आमच्या इकडं कोविड सेंटर झालं, त्याची जाहिरात मार्केटिंग इतक्या मोठ्या प्रमाणात करण्यात आली. 100 थोडंफार प्रमाणात त्यांनी मदत केली, नाही केली असं म्हणत नाही, मदत केली, पण त्याची मार्केटिंग आहे ना भरपूर भरपूर प्रमाणात मार्केटिंग केली, असं प्रचंड मार्केटिंग.
प्रचंड मार्केटिंग आहे. काय तुम्हाला काय वाटतं, कोण खासदार पाहिजे?
सुजय दादा विखे.
कोण खासदार पाहिजे बाळा? तुझं मतदान नसेल भाऊ, कोण खासदार पाहिजे?
सुजय दादा विखे पाटील.
काय तुमचं मतदान आहे
नाही, मतदान नाही, पण सुजय दादा विखे.
का? सुजय विखे.
सांगायला आहे, पण आता कसं आहे <laughs> इकडे ना मला
केंद्रामध्ये पंतप्रधान कोण पाहिजे?
नरेंद्र मोदी.
नरेंद्र. का बरं मोदीच पाहिजे?
जो रामकोल आहे.
अच्छा, हां, बोला बोला,
आता कसं आहे माहिती का,
असं मन मोकळं बोल, काय कट होणार नाही.
भारतात आहे ना सध्याला, भारतात सध्याला लई म्हणजे असं हे चाललेलं आहे जातीवाद, त्याच्यामुळं मोदी असल्यावर सगळं शक्य होईल आज.
म्हणजे प्रभुरामाचं मंदिर बांधलं, खूप चांगलं केलं, महागाई प्रचंड वाढली, कांद्याची निर्यात थांबली, दुधाचे बाजार पडले, शेतकरी नाराज आहे.
नाही तसं काय नाही. आता कसं आहे माहिती आहे का, आम्हाला सर्वांना आहे ना म्हणजे हे हिंदू राष्ट्राला एक साथ पाहिजे, बाकी काही विषय नाही. मागायचं वगैरे काय नाही, आता काय नाही आम्हाला एवढं तसं आहे. पण.
आपण या पोखरी भागामध्ये पाहतोय बहुतांशी लोकांचा कल जो आहे तो खासदार सुजय विखे यांच्याबद्दल आहे. या तालुक्याचे आमदार निलेश लंके यांच्याबद्दलची नाराजी मोठ्या प्रमाणात आहे. आपल्यासोबत एक बाबा आहेत. बाबा, खासदार कोण पाहिजे, लंके की विखे?
कसं मग यादीला नावच नाही तर मी काय सांगू?
खासदार कोण आहे माहिती आहे का?
कोणी मला काय.
सुजय विखे. आमदार निलेश लंके. खासदार लंके पाहिजे का विखे?
आता मग आता मी म्हणतो या, मी खरं सांगतो, मग यादीला नावच नाही कुठं.
हां, अच्छा, मतदार यादीत नावच नाही.
नाही.
अरे अरे अरे, युवकांनो, बाबांचं मतदार यादीत नाव नाही, काय प्रॉब्लेम आहे?
यांना टाकायचं.
त्यांचं नाव आम्ही इकडे टाकून घेऊ यादीमध्ये. काय असेल ते प्रॉब्लेम आम्हाला आता पहिल्यांदा समजलं की त्यांचं नाव नाही यादीमध्ये, 100% हा टाकून घेऊ त्यांचं नाव.
हा, मग आता बघू आपण. आता सध्या नाव
आमदार निलेशजी लंके, आम्ही आता असतो जुन्नरला, आम्ही इकडे असं सहज सहज फिरत आलो. तो काय इकडच्या भागाचा कल आहे? जर ही वस्तुस्थिती खरी असेल तर मग आपण लोकनेते म्हणून घेता, बघा काय बदल करता आला तर. आणि विजयराव ज्याप्रमाणे बोलतायत तुमच्याबद्दल, ते खरं किती खोटं किती तुम्हाला माहिती. आणि हां, काय
आम्हाला आहे ना हे 5 वर्ष आहे ना, म्हणजे जे लोकप्रतिनिधी केलेत, आम्ही 10 वर्षांनी आमचा तालुका मागे गेला आहे. माजी आमदार विजयराव आवटींचं काम जर पाहिलं तर अगदी मोठ्या प्रमाणावर विकास कामं.
त्यांचा स्वभाव शिष्ट होता,
स्वभाव श्रेष्ठ होता त्यांचा, पण कामाच्या बाबतीत त्यांचे कुणी हात धरू शकत नव्हतं.
म्हणजे मार्का बैल होता पण कामाचा होता,
हा, 100% तसं तुम्ही जे म्हणले ना ते 100% खरं आहे. त्यांच्या माध्यमातून आमच्या भागाचे नेते दाते सर, काशीनाथ दाते सर यांनी अतिशय मोठ्या प्रमाणात आमच्या भागात विकास केलेला आहे, नाही का. आणि आम्ही विजयराव आवटींना मुकलो जसं तालुका, तेव्हापासून आमच्या तालुक्यात भरपूर मोठ्या प्रमाणात दादागिरी, दहशत, गुंडगिरी, गावागावात कार्यकर्त्यांना ताकद देणे, त्यांना पोचवणे, देसोड्यासारख्या गावात, आमच्या शेजारच्या गावात सरपंच पदाच्या निवडणुकीसाठी बाहेरचे गुंड बोलून आणले, तिथं दादागिरी केली, दहशत केली. पण तिथले जे स्थानिक नेते होते संजीव बोर पाटील यांनी ते फेटाळून म्हणजे हाणून पाडलं, त्यांचं हुसकावून लावलं त्यांना.
हुसकावून लावलं.
संजीव बोर पाटलांनी ते हुसकावून लावलं, नाही का.
आता तुमचा जो हा व्हिडिओ आमदार निलेश लंके यांनी पाहिला, मग पुन्हा तुम्हाला भीती वाटत नाही का?
आम्हाला भीती वाटत नाही, आम्ही खानदानी, आम्हाला काही भीती वाटत नाही कोणाची. आम्ही त्या
भीती वाटायचं नाही, जी वस्तुस्थिती आहे त्याला स्वीकारलंच पाहिजे त्यांनी पण.
भीती कशासाठी वाटायची? एकदा काहीतरी काय दहशत दिलं कोणच्या घाबरणार आपण, बरोबर आहे.
जन्माला भ्यायचं काय काम आहे?
हा, जे भ्यायचं काय कारण?
दहशत म्हणजे काय, मरण ना शेवट.
हा, हे हात
मरण हे कोणी कोणाच्या हाताने लिहिलेलं नाही, त्याचं ठरेल त्यावेळेस मारायचं का कधीच घाबरायचं नाही.
हा हा
आजचा दिवस शेवटचा समजायचं आणि जगायचं, पण खऱ्यापासून लांब हटायचं नाही.
असं
मला
खोट्या जर खोट्याला असं पोचत बसलो ना तर खोटा आपले अन्याय करीत चालन आणि शेवटपर्यंत आपला सगळ्यांचा न्याय झाल्याशिवाय राहणार नाही.
समाजामध्ये एक भयभीत वातावरण होईल, नाही का. समाजात दहशतमुक्त राहायला पाहिजे, दहशतीखाली नाही राहायला पाहिजे समाज.
आता या तालुक्याला आमदार कोण पाहिजे आगामी काळात?
आगामी काळात चांगल्या विचाराची माणसं या तालुक्यात.
विजय आवटी की विजय भाऊ?
आता ते ठरवून ती लोक, पण चांगल्या विचाराची माणसांना लोक 100% या पुढील काळात ना
पुन्हा निलेश लंके?
नाही, ते काही शक्य नाही होणार असं मला वाटतंय. कारण त्यांची जी दहशत या तालुक्यात त्यांनी केलेली, याच्यावरून असं वाटत नाही का ते परत आमदार होतील असं मला वाटत नाही वैयक्तिक.
निलेश लंके साहेब, आम्ही तुमचे काही विरोधक नाही, परंतु ही जी मंडळी ज्या पद्धतीनं पोटतिडकीनं बोलतायत, तुम्हाला मतदान करून पश्चाताप झाला असं म्हणतायत. तरुण बिघडवायचं आपण काम केलेलं आहे, वाळू माफियांची इथं खूप वाढवलेलं आहे, असं असेल तर दुर्दैव आहे. अजून मतदानाला महिना अवकाश आहे, इकडे या, ह्या तरुणांच्या व्यथा समजून घ्या, बघा काय परिवर्तन झालं तर. परंतु जर यात काही बदल झाला नाही तर तुमच्याच तालुक्यातून तुम्हाला जर असा विरोध होत असेल तर लंके साहेब, हे तुमचं वागणं बरं नव्हं अशीच म्हणायची पाळी आली. आणि मतदारांनो, तुम्हाला एक विनंती आहे की कोणाच्या दादागिरीला, दहशतीला, कोणाच्याही घमंडीला घाबरू नका, पैशाला तुम्ही भाळू नका, आमिषासाठी कोणाचाही लाचार बनू नका. तुम्हाला जो मतदार योग्य वाटतोय त्याच्या पाठीशी उभे राहा. 5 वर्ष तुमचे प्रश्न जो सोडविल, जो विकास करील त्याला साथ द्या. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, पोखरी.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.